लेबर पार्टी संपर्क कार्यालय, बांधकाम कामगार विभाग, महाराष्ट्र प्रशासन यांच्यामार्फत राबवण्यात येणारे सर्व बांधकाम कामगारांनो, हक्क तुमचा, लाभ तुमचाच. महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्याची सुवर्ण संधी. लेबर पार्टी जिल्हा उपाध्यक्ष जावेद नदाफ. माध्यमातून बांधकाम कामगारांना सर्व योजना एकाच ठिकाणी उपलब्ध. शैक्षणिक सहाय्य योजना, कामगारांच्या मुलांसाठी शिक्षणाचा मजबूत पाया, शिष्यवृत्ती व शैक्षणिक मदत. आरोग्यविषयक योजना, आरोग्य हेच खरे धन. कामगार व कौटुंबिक वैद्यकीय उपचार व आरोग्य सहाय्यक योजना. आर्थिक सहाय्य योजना, अपघात, आजारपण, नैसर्गिक संकटात आर्थिक मदतीचा आधार. सामाजिक सुरक्षा व अन्य योजना, कामगारांचे भवितव्य सुरक्षित करण्यासाठी विमा, पेन्शन व विविध संरक्षण योजना. तर बांधकाम कामगार योजनांचा लाभ घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा किंवा भेट द्या. पत्ता: मिरज रोड, फुले हॉस्पिटल शेजारी, सांगोला.